आर्थिक अडचणी, मूलबाळ न होणे, लग्न न जमणे अशा प्रकारच्या बऱ्याचशा अडचणी पितृदोषामुळे होत असतात. आणि आपल्याला जर पितृदोष लागला असेल तर आपल्या आयुष्यात आपल्याला खूप संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृदोष घालवण्यासाठी अक्षय तृतीयेला 11:45 ते 12च्या दरम्यान अशी पूजा मांडणी करावी. श्री swami samarth. शुक्रवारी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे, पितरांच्या स्मरणार्थ आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करत असतो, पितरांची पूजा करत असतो. यासोबतच त्या दिवशी कुठली सेवा करायची आहे आणि पितृदोष घालवण्याकरिता तुम्हाला काय उपाय करायचा आहे, कावळ्याला आपल्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे, तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, वेळोवेळी पितरांची पूजा, पितरांसाठी काही गोष्टी आपण केल्याच पाहिजे. पितृदोष जर आपल्या डोक्यावर असेल ना तर आपल्यासोबत काहीही चांगलं होत नाही. नेहमी आपल्या संसारामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, दुःख जे आहे ते येत असतात. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अक्षय तृतीया हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आहे आणि त्या दिवशी आपण पितरांचा सण म्हणून सुद्धा साजरा करत असतो. आणि ही जी पूजा मांडणी आहे, मी आधीच सांगते की या पूजेमध्ये वापरलेल्या आपण ज्या काही या गोष्टी आहे या सगळ्या आपल्याला दान करायच्या आहे, कळालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी 12च्या आसपास पित्र जे आहे ते जागृत होतात, ते भूतलावर येतात आणि तेव्हा पित्रांना जेवायला घालतात त्यावेळेमध्ये. म्हणून ही पूजा मांडणी तुम्हाला 11:30च्या पुढे आणि 12च्या आत तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. देवाजवळच करायचं आहे असं नाही आहे, तुम्ही ही पूजा मांडणी इतरत्र कुठेही करू शकतात. देवाजवळ आपल्याला भगवान विष्णूंची पूजा मांडणी करायची आहे, ती कशी त्याबद्दलचा पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. पण पितरांसाठी अशी पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे, तर कशी मी तुम्हाला ते सांगते. सगळ्यात पहिले महिलांना मी तुम्हाला सांगते, आपल्या डोक्यावर जर पितृदोष असेल ना तर खूप अडचणी आपल्याला येतात. मूलबाळ न होणं, डोक्यावर कर्जाचा डोंगर होणं, सततचं आजारपण, नोकरीमध्ये सुख नसणं, अशा बऱ्याचशा ज्या आपल्या आयुष्यामध्ये अडचणी आपल्याला येतात. तर पितृदोष जर डोक्यावर असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृदोष घालवणं हे खूप महत्त्वाचं आहे. पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सेवा करायचीच आहे. आता पितृ म्हणजे नेमकं कोण बघा, आपल्या घरातले लोक ज्यांचा मृत्यू झालेला आहे. मग बघा, आपले सासू सासरे असतील किंवा त्यांचे अजून सासू सासरे असतील, तर आपल्या वरच्या पिढीचे जे लोक आहेत जे आता आपल्यामध्ये नाही, तर त्यांच्यासाठी त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला ही पूजा करायची असते, तर त्यांना आपण पितृ म्हणून संबोधत असतो. आणि आपले पितृ जर आपल्यावर नाराज असतील, बघा आपण आज जे काही आहे ते आपल्या पितरांमुळे आहे, आपल्याला आपला जन्म त्यांच्यामुळे झालेला असतो, तर त्यामुळे सुखामध्ये दुःखामध्ये आपल्याला त्यांची आठवण काढायचीच असते. तर त्याच्यामुळे बघा, जर तुम्ही पितरांसाठी काही गोष्टी करत नसाल तर तुम्हाला अडचणींना 100% सामोरं जावं लागेल. म्हणून पितृदोष दूर करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही बघा किती पण देवदेव करा, पण तुमच्या डोक्यावर जर पितृदोष असेल तर त्या देवदेवपणाचा काही उपयोग नाही आहे. म्हणून पितृदोष आधी दूर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता सगळ्यात पहिले पितृदोष दूर करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगते. अगदी सोपी साधी पूजा मांडणी आहे आणि मी परत सांगते, यामध्ये आपण ज्या काही ही घागर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या आपल्याला दान करायच्या आहेत.
कळालं? तर आता पूजा मांडणी कशी येते मी तुम्हाला सांगते. आता बघा, या पूजेमध्ये आपण जे हे घागर आहे, हे बघा, एक मोठी घागर आहे, ही छोटी घागर आहे, याला केळी असं म्हणतात आणि हा करा असतो. कळालं? ही केळी म्हणजे आपल्या कुटुंबातील ज्या स्त्रिया, ठीक आहे, ज्या स्त्रिया मृत पावलेल्या आहे आपल्या वरच्या पिढीच्या, कळालं तुम्हाला? आता महिला लग्न करून सासरी येतात तर सासरचंच आपल्या वरची जी पिढी आहे ती मानली जाते. तर आपल्या वरच्या पिढीमध्ये ज्या कोणी स्त्रिया मृत पावलेल्या आहेत तर त्यांच्या स्मरणार्थ ही केळी असते आणि हा करा जो आहे तो पुरुषांच्या स्मरणार्थ असतो. तर केळी आणि करा या दोघी गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहे. तर याला बघा, तुम्हाला चंदनाने, आपण इतर कुठल्याही पूजेला तुम्ही खालून वरच्या दिशेने हळदी कुंकवाने रेषा ओढत असतात, तर या अक्षय तृतीयेच्या ही पितरांसाठी जी आपण पूजा मांडणी करणार आहे तर याला आपल्याला चंदनाने वरून खालच्या दिशेने आपल्याला या ज्या रेषा आहे 5 दिशांना 5 रेषा करायच्या आहे. बघा, वरून खालच्या दिशेने, वरून खालच्या दिशेने मी या रेषा आधीच केलेल्या आहे. तसंच याला पण तुम्हाला वरून खालच्या दिशेने पाचही दिशांना 5 रेषा करायच्या आहे. आणि हा जो लाल पिवळा धागा दिसतो याला आपण रक्षासूत्र म्हणतो किंवा यज्ञकंकण म्हणतो. तर हे विषम संख्येमध्ये म्हणजे 1, 3, 5 अशा संख्येमध्ये इथे मानेला तुम्हाला गुंडाळायचं आहे. दोघी कराला पण आणि केळीला पण दोघांना तुम्हाला गुंडाळायचं आहे. त्यानंतर ह्या दोघांमध्ये तुम्हाला व्यवस्थित पाणी भरून घ्यायचं आहे. आधी आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ धुवायचं आहे, ठीक आहे. आणि तुम्ही ह्या गोष्टी अक्षय तृतीयेच्याच दिवशी खरेदी करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करण्याला याला खूप महत्त्व आहे. आदल्या दिवशी शक्यतो आणू नका, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी करा. याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. आता इथे मी पत्रावळी घेतलेली आहे. तुमच्याकडे ताट असेल तरीसुद्धा चालेल, तुम्ही ताट घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला जरा जास्त प्रमाणात तांदूळ, साधारणतः पाव किलो तुम्ही तांदूळ घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः पाव किलोच्या आसपास गहू घ्यायचे आहे. तुम्ही पाव किलो अर्धा किलो घ्या, कारण या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहे, त्यामुळे व्यवस्थित भरभरून घ्या. अर्धा किलो तुम्ही गहू घ्या. पत्रावळी यासाठी कारण मी याच्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे, तर ते पाणी वगैरे थोडंफार गळू शकतं, तर त्याच्यामुळे तुम्ही खाली एक मोठं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. पत्रावळी असेल तर अतिउत्तम. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गहू घ्यायचे आहे. या गव्हावर आपल्याला हे केळी आणि करा हे तुम्हाला ठेवायचं आहे. कळालं? याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. चंदनाने रेषा वरून खालच्या दिशेने रेषा ओढायच्या आहे. याला पण तशाच प्रकारे करायचं आहे. याच्यामध्ये पण पाणी घ्यायचं आहे. आणि वरती हे बघा, याला कोणी खरबूज म्हणतं, कोणी खिरणी म्हणतं, तर आमच्याकडे याला खिरणी असं म्हटलं जातं. तर हे फळ तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप ठिकाणी मिळेल आणि हे तुम्हाला याच्यावर ठेवायचं आहे. या पूजेमध्ये बघा, हे फळ ठेवण्याला खूप महत्त्व आहे. तर आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण बघा दिवा लावतो, अगरबत्ती लावतो. आणि लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही ही पूजा कराल तर तुम्हाला पाटावर शुभ्र वस्त्र घ्यायचं आहे, पांढऱ्या रंगाचंच घ्या, कारण पितरांची पूजा आपण त्यांच्यासाठी पूजा करतोय, तर पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, तुम्हाला अगरबत्ती लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. तर अशी पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला आंब्याचा सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवसापासून आपण आंबे खायला सुरुवात करतो, तर आंब्याचा सुद्धा तुम्हाला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पाणी घ्या, पाण्याचा भरीव इथे चौकोन करा. त्या दिवशी बघा आपल्याकडे पुरणपोळी, आंब्याचा रस, त्याच्यानंतर सार भात, कुरडई या सगळे पदार्थ असतात. तर नैवेद्याचं ताट तुम्हाला इथे ठेवायचं आहे. सोबत एक अख्खा आंबा तुम्हाला ठेवायचा आहे आणि आंब्याचा पण नैवेद्य तुम्हाला इथे अर्पण करायचा आहे. ठीक आहे, कळालं. त्यानंतर या सगळ्या गोष्टींना तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. आपण प्रत्येक दिव्याला तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे, सगळ्या गोष्टींना तुम्हाला एक एक फूल अर्पण करायचं आहे. घागरीला तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही याला डायरेक्ट फुलांची माळसुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही घाला. आणि हे इथे मी आंब्याचे पानं ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे अगदी साध्यासुध्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे आणि ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींना थोडं थोडं चंदन लावायचं आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांच्या स्मरणार्थ आपण ही पूजा करतोय आणि पितरांचं जर स्मरण आपण केलं, त्यांना त्यांची जर आठवण काढली तर ते पण आपल्यावर प्रसन्न होतात. आता ही पूजा तुम्हाला 12 वाजेच्या आधीच मांडायची आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला समिधा, आता असं जर तुमच्याकडे यज्ञाचं भांडं असेल, ठीक आहे, यज्ञकुंड याला म्हणतात, माझ्याकडे तांब्याचं मी हे घेऊनच ठेवलेलं आहे, किंवा एक तव्यावर किंवा एखाद्या कढईमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. या समिधा आहेत, म्हणजे वेगवेगळ्या वृक्षांची हे लाकडं आहेत. तर हे समिधाचं पॅकेट बघा तुम्हाला जिथे देवाचं सामान मिळतं तिथे पण मिळून जाईल, किंवा मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडे पण तुम्हाला मिळेल. यात वेगवेगळ्या बघा रुई, पिंपळ, खैर, आघाडा, औदुंबर, पिंपरी अशा वृक्षांचे यामध्ये लाकडं असतात. तर तुम्हाला आघारी द्यायची आहे. आपण बघा पितृपक्षामध्ये सुद्धा त्या त्या तिथीला आपण आघारी देत असतो. तर तसं तुम्हाला 12 वाजेला जेव्हा आपण नैवेद्य दाखवू तर नैवेद्याचं एक ताट इथे तुम्हाला ठेवायचं आहे. एक तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्या टेरेसमध्ये किंवा खिडकीमध्ये तुम्हाला एक नैवेद्य तिथे तुम्हाला ठेवायचं आहे की जेणेकरून पक्षी वगैरे कोणीही खाईल. गच्ची असेल तर गच्चीवर तुम्ही ठेवू शकता. आणि हे बघा हे समिधा याच्यामध्ये तुम्हाला घेऊन या पूजेच्या समोर तुम्हाला हे ठेवायचं आहे. कळालं? पूजेच्या समोर तुम्ही खाली ठेवा, आता खाली ठेवलं तर तुम्हाला दिसणार नाही. तर त्यामध्ये तुम्हाला भरपूर तूप टाकायचं आहे आणि एक नैवेद्य तुम्हाला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. पुरणपोळी, सार, भात जे काही आपण त्या दिवशी नैवेद्य केले आहे, आंब्याचा रस, हे सगळ्या गोष्टी छान अशा चुरून घ्यायच्या आहे बारीक. ते यामध्ये टाकून तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. याला घास काढणं असं आपण म्हणतो. पितरांच्या नावाने आपण घास काढत असतो. तर असा तुम्हाला घास काढायचा आहे आणि तो या पूजेसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, जाळायचा आहे. बघा अशी ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे. तसंच तुम्हाला मी सांगितलं गच्चीवर पण तुम्हाला कावळ्यांसाठी घास काढायचा आहे, कावळ्यांना तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे आणि या पूजेमध्ये पण तुम्हाला इथे एक नैवेद्य ठेवायचा आहे. आणि ह्या पूजेसमोर तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं आहे. पितृ अष्टक मी तुम्हाला जमल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, गुगलवर पण भरपूर ठिकाणी अवेलेबल आहे. या अक्षय तृतीयेच्या दिवशी जमेल तेवढ्या जास्त वेळेस तुम्हाला पितृ अष्टक जे आहे ते यूट्यूबवर लावा, म्हणा तुम्ही चालेल, पण एकदा तरी या पूजेच्या समोर बसून तुम्हाला हात जोडून पितृ अष्टक म्हणायचं आहे. शक्यतो दक्षिण दिशेला तोंड करून आपण पितृ अष्टक म्हणत असतो, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. तर त्यामुळे तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून सुद्धा पितृ अष्टक म्हणू शकता.
तर बघा, अशी ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई, या पूजेचं सामानाचं नंतर काय करायचं, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहे. याच्यामध्ये पाणी भरून तुम्हाला गोरगरिबाला, गरजूंना तुम्हाला दान करायचं आहे. किंवा बघा जॉगिंग ट्रॅक असतो, एखादं असं ठिकाण असतं जिथेच बरेचसे लोक येतात, त्या ठिकाणी तुम्ही हे दान करू शकतात. म्हणजे पाण्याचं दान केलं तर सर्वात उत्तम असतं. ही खिरणीसुद्धा तुम्हाला एखाद्याला दान करायची आहे. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे. तर अशी ही साधी सोपी अगदी पूजा मांडणी आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घाससुद्धा काढायचा आहे, हा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्मरण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे, आपल्याला आपल्या पितरांना त्यांचे आभार मानायचे आहे की त्यांच्यामुळे आज आपण आहोत, असं त्यांच्यासाठी तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि आभार मानायचे आहे. आणि या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही जमेल ते दान करा. तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, अन्न वस्त्र निवारा. आता घर तर कोणाला दान करू शकत नाही, मग तुम्ही छत्री दान करू शकता. उन्हाळा खूप आहे, गोरगरिबांना तुम्ही छत्री दान करू शकता. यासोबतच तुम्ही बाकी इतर बघा चप्पल दान करू शकतात. तुम्हाला जमेल ते यथाशक्तीने तुम्हाला जमेल ते दान करा. 5 रुपयाचं दान करा, पण करा. दानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, ते खूप प्रसन्न होतात आपल्यावर. तर अशी अक्षय तृतीया हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्या दिवशी अशी तुम्ही पूजा करा, नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.